तर बघा आता मला सुद्धा ना मासा वडतोय. आता बघ पिंकीला भेटतोय का मला. असलेच मासे ना भेटतात. हे बघा तिकडे ना आईने पण पकडलं एक मासा, तो बघा पिंकीने पण पकडलं एक. इतका मोठा शिंगटे आहे ना, डायरेक्ट जबरदस्त. इतके मासे आहेत ते पण एकदमच भारीतले, नुसते शिंगटे आहेत बघा साफ करून इतके, आणि सगळे गोडवे मासे आहेत मेन म्हणजे.
माशाची फ्राय बनवली मस्त.
तर आता ना नदीवरती चाललोय, माशाला चाललोय, गाळाने मासे पकडायच्यात नदीला. पाऊस आहे ना 2-3 दिवस चालूच आहे, तर नदीला पूर आलाय. आता जाऊन दाखवतोच तुम्हाला. त्याच्या अगोदर आहे ना गांडूळ पण पकडायला लागणार आहे आपल्याला. तर चला तिकडे जाऊ पहिलं. तर हे बघा नदीवरती येऊन पोहोचलोय. हे बघा इथंच नदी एकदम जवळच, आणि इथंच आहे ना गांडूळ पकडायचंय पहिलं तर, आणि त्याच्यानंतर मग जाऊ अजून नदीला. पहिले तर कुदळ घ्यायला लागणार आहे. हे बघा कुदळ पण आणले,
हे बघा नदीच्या पड्याला आहे मोर, तो तिथं आहे. इथं बघ किती गांडूळ आहे, एकच जागेवरती चार चार.
नुसते मोठे मोठे ते पण.
हा लय मोठे आहे ना.
हे बघा आता आहे ना गांडूळ पकडून झाल्यात. आता एकदमच नदीच्या शेजारी आलोय आणि पाणी सुद्धा आहे ना बरंच वाहत आहे, मग पुरंच आलंय. कारण तर आहे ना 2-3 दिवस आहे ना बराचसा पाऊस पडतोय आणि आता उगाचच थोडा कमी झालाय, तरी सुद्धा आहे ना बारीक बारीक पडतोयच. तर आता इथंच एवढ्या जागेमध्ये थांबणार आहे, नाहीतर थोडे अर्धा एक तास तरी ते टाकून बघणार आहे इथं छाडे, आणि त्याच्यानंतर तिकडं पुढं पण जायचं आहे. बघू इथं भेटलं तरी इथंच थांबू, नाहीतर तिकडं पुढं जाऊ, नाही भेटलं तर. 4 छाड्या आणल्यात आणि 2 तर रॉडच आहे, मग एक रॉड आहे त्याला तंगूच बांधलाय पिंकीने, बारका रॉड आहे, आणि एक छेडी आहे ती त्या साईडच्या आईजवळ बसली, आणि 2 डायरेक्ट बांबूच्या छेड्या आहेत. ते ओरिजिनल बोलता येतील, कारण तर त्यानेच मासे आहे ना पहिल्यापासून आहे ना पकडतोय, ह्या तर आताच आणल्यात. तर आजच्या संध्याकाळच्या 5 वाजल्यात आणि इतक्या उशिराच आलोय, कारण तर आहे ना संध्याकाळच्या टायमिंगलाच मासे आहे ना लागतात गळाला, त्याच्यामुळे ना ह्याच टायमाला आलोय. जसं जसं अंधार पडतोय ना तसं आहे ना मासे भेटतात. तर आता बघू गांडूळ लावून घेतोय आणि लगेचच सुरुवात करतो आम्ही मासे पकडायला. बघू किती भेटतात, कालवणालाच पकडायच्यात आणि भेटायलाच पाहिजे मेन म्हणजे. बघा या छडीला ना गांडूळ सुद्धा लावून घेतलंय. आता मी टाकतो इथं आहे ना एवढ्या जागेमध्ये, तर बघू एखादा मासा भेटतोय का. हे बघा इथं आम्ही आहे ना थोडा जागा इथं मोकळा, तर ह्याच्यामध्ये आहे ना छडे 3 टाकल्यात. मासे तर इतके वाढायला लागल्यात ना, हे बघा प्रत्येक छडीला ना मासे तर वाढतात, पण अजून तर काही लागलं नाही. मागाशी तर एक भेटलेला पिंकीला, बारका होता पण तो हा निसटला तो.
निसटून गेला तो. काही इकून आणा, इकून यावं.
हा ना.
हे बघा आईला आहे ना पहिलाच मासा लागलाय, बारके साईजचा आहे पण पहिलाच मासा हे बघा. आणि खरबा मासा बोलतात ह्या माशाला. तर हे बघा माशाची आहे ना सुरुवात झाली, पहिलाच मासा आणि खरबा मासा ह्याचं नाव. आता तिथनं आहे ना थोडं ना तिकडं पुढं चाललोय, तिथं दोन मासे भेटले सेम तेच मागाशी जो भेटला ना खरबा मासा बोलतात त्याला, खरबा भेटलाय ना ते दोन सापडले तिथं. त्याच्यानंतर काय मासा भेटले ना आणि ते पण आहे ना एकदमच बारीक साईजच्या, त्याच्यामुळे ना तिकडं थोडं आहे ना पुढं जाऊन बघणार आहे. हे बघा मी आहे ना इथं छडे टाकले, इथं दोन पिंकीने टाकल्या, तिकडे आहे ना आईने टाकले तिकडं समोर पुढं थोडी पाण्यात उतरून ते पण. आता बघू कंच्या छेडीला मासा लागतोय. मी टाकले ना त्याला सुद्धा ना मासा वळतोय आणि तो बघा बुडवतोय सुद्धा खाली, तर भेटतोय का नाही काय माहिती. मला तर काय मासा अजून लागला नाही. आईने दोन पकडल्यात आणि पिंकीने सुद्धा ना दोन पकडल्यात ना पिंके, का तीन?
हा, दोन पकडल्यात.
दोन पकडल्यात पिंकीने आणि मला एकही नाही भेटला अजून. तर बघू आता.
तर काय त्याचा कसा येईल बाबा जाईल की. तो जाय. कसं जात.
मासे तर इतके वाढतात ना इथं गळाला, पण आहे ना जास्त आहे ना त्याला गळ लागत नाही, कारण तर आहे ना बारीक मासे असणार आहे काय तर ते त्याला वाढतंय बघ पिंके. बघा मासे ना इतके वाढतात ना.
वड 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 ना दिल्ली सामना.
तर बघा आता मला सुद्धा आहे ना मासा वढतोय. आता बघ पिंकीला भेटतोय का मला?
नाही.
नाही भेटला.
ते तिकडे
एक भेटलाय मासा बऱ्याच उशिरानंतर, तो पण जाईन एखाद्या वेळेस. हे बघा बारक आहे इथं. हे बघा महावाला आहे ना पहिलाच मासा.
हे बघा, इतकंले आहेत बारीक बारीक आणि हे साईज आहे ना या माशांची इतकीच असते आणि गळ पण आहेत बारीकच. पहिलाच मासा मी पकडलाय आता. आता झाले 4-5 मासे. तो बघा आईने परत एकदा आहे ना मासा पकडलाय. दुसरं आहे ढेबरी मासा आहे. हे बघा मासे ना भेटायला लागल्यात हे असले मासे.
आणि तशाच लागतात ना मासे.
हा हेच मासे लागतात बारीक बारीक आणि गळ पण आहे ना त्याच माशांचे मेन आहे, बारखानलेच गळ आहेत तर तेच पकडायच्यात. तो बघा पिंकीने पण पकडले एक, दाखव वर उचलून पिंके. तो बघा पिंकी जवळ पण हे जाईन. हा घे ठेवून. बघा एवढ्या जागेमध्ये ना भरपूर मासे ना वाढायला लागल्यात. ते बघा मी तिकडे ना लांब वरती टाकलंय, तिकडे सुद्धा आहे ना त्या साईडला सुद्धा. हे बघा मला सुद्धा भेटलंय. हे बघा बारका, तुम्हाला दाखवतो आता जवळून. हे बघा असलेच मासे ना भेटतात. हे बघा बारीक बारीक आणि त्यांची रेसिपी तर एकदमच भारी होणार आहे. फक्त आहे ना आपल्याला बरेचसे मासे ना भेटायला पाहिजेत. हे बघा इकडे ना आईने पण लगेचच पकडलंय. शिंगट्या येतो. हे बघा शिंगट्या सगळे मिक्स आहे ना मासे भेटायला लागल्यात. हे बघा दोन दोन संगच. तर चला ह्याचं तर गांडूळ संपलंय, त्याला थोडं ना लावून घेतोय. बारकं शिसं लावलं हे असं आणि बारका गळ, तर मासे ना मस्त भेटतात. हे ते पण आहे ना एकदम पाटापट वाढतात.
आता एक तर घेतली हातात,
दोन्ही पण ठेवू ना हातामध्ये का नाही जमत.
नाही ना जमत.
बघा तिकडे ना मोराचं पीस आहे ना ते ना असं खाली ओढलं ना मग लगेचच आहे ना कळतंय की मासा आलाय. हे बघा मी, हे बघा मला पण भेटलंय. हा शिंगटे, हे बघा शिंगटे भेटलंय. एकदम भारीतले मासे भेटतात बघा शिंगटे आणि दुसरे खरबे, परत ढेबरी मासे, सगळे मिक्स मासे भेटतात. तर तिकडं ना ती सफेद पिशवी ठेवली ना त्याच्यामध्येच सगळे मासे जमा केल्यात. शिंगट्यानं चांगला खातोय, दुसरे मासे असले ना ते का जास्त बरोबर खात नाही. हे बघा शिंगट्या एकदमच भारी.
हे बघा पिंकीने पण पकडलं इकडे मासा, ढेबरी मासा आहे ना.
हा त्याच मासे आल्यात वाटतं लय. हे बघा
हा सगळे मिक्स मासे आहेत ना, आम्ही तर शिंगटे पकडतोय आणि तू काय म्हणते.
घेतलं ठेवून आता.
हे बघा इतके मासे जमा केल्यात पटापट, भरपूर मासे भेटलेत बघा. या कोपऱ्यामध्ये पण आहे, हे इथं शिंगटे पण आहे, शिंगटे पण आहे त्याच्यामध्ये, आणि बाकी ढेबरे मासे. लय पटापट आहे ना मासे लागायला लागल्यात. तर माझ्याजवळ आहे ना आता 2 छडे घेतोय, पिंकी जवळ 2 होते ना त्याच्यापासून एक घेतली. जमत नाही पटापट त्याच्यामुळं. हे बघा इथे एक छडी टाकली, त्या दोन्ही हाला चांगली गांडूळ लावून घेतोय मी आणि मग टाकतो परत एकदा पाण्यामध्ये. हे बघा परत एकदा ना शिंगट भेटलाय. या साईडला ना धार आहे ना, त्या साईडला मासे वाढतात. दर बरं पिंक्या काढून घे.
मस्त शिंगट्या लागायला लागल्यात ना.
हा एकदम भारीतले मासे गोडवे
हे बघा किती झाल्यात मासे.
बरेचसे जमा झाल्यात. तर तुम्हाला ना दाखवतोय सगळे मासे पकडून झाल्याच्या नंतर. वडतोय ना पिंके,
हा वरतोय ना इथं पण.
काय पिंके
काय माहिती काय काढलंय इथं निसटलं लगेच.
गवतामध्ये पडलंय ना.
हा हे बघा.
हे बघा शिंगट्या लाल आहे, लाल शिंगटे आहे.
हा
बघा तिकडे ना आईने पण पकडलं एक मासा, मरळ आहे, बारकी मरळ आहे. हे बघा मस्त एक मरळ सुद्धा भेटली. मरळ मासा आहे ना गांडोळावरती लागलाय पहिल्यांदाच. हे बघा
पोरांना होईल ना खायला, काटे नसतात त्याला.
हा काटे नसतात त्या माशाला. हे बघा बरेचसे मासे जमा झाल्यात आणि मासे ना जसं जसं अंधार पडते ना तसे ना मासे इतके वाढायला लागलेत ना, भरपूर मासे वाढतात. तो बघा त्या साईडला आहे ना आईने पण एक पकडलाय मासा, ढेबरी मासा आहे. हे बघा, हे बघा शिंगट्या पकडलाय मी एक, आणि तिकडे ना आईने पण पकडलाय. संघ ना 2 लागल्यात. तर पिशवी ना त्या साईडला घेतोय आता. जसं अंधार पडतंय ना तसं आहे ना इतके मासे वाढतात ना. हे बघा बरेचसे जमा झाल्यात, फक्त ना माशांची साईज एकदम बारीक आहे. हे बघा शिंगटे, तो
गेला तो पण
एक तर गेला डायरेक्ट पाण्यापाशीच पाडला तो. हे बघा आईने पकडलं एक शिंगट्या दिसतोय.
काय हाय काय ना शिंगटे आहे.
हे बघा आता ना अंधार पाडायला लागले, त्याच्यामुळे मासे काही बरोबर दिसत नाही.
लय वाटते ना तिथं.
लय वाढत्यात इथे या ना या साईडला. पकडलं काय पिंकीने लगेचच?
शिंगटे आहे.
शिंगटे आहे ना सफेद.
हा.
हे बघ मी पण पकडलं, हे बघ
काय आहे?
शिंगटेच येतो पण.
शिंगटेच आहे.
हा इतके शिंगटे वाढायला लागलेत ना. ये चल या पिशवीमध्ये ठेव. पिंकीने ना सफेद पकडलंय, यो आहे ना लाल शिंगटे आणि एक सफेद शिंगटे, दोन दोन संघच.
हे बघा दोन संघच झाले.
हे बघा एकदमच जबरदस्त डायरेक्ट. इतकी मजा वाटते ना आता. नुसते शिंगटे लागतात गाळाला आता. गांडूळ आहे का नाही त्याला?
आहे ना.
हे बघा इथं इतके मासे वाढतात ना खाली ना, सगळे वाळू आहे, वाळूचा ढीग होता त्याच्यावरती आहे ना मासे, शिंगटे मासे जे आहे ना जमा झालेत बघा. नुसते लगेचच टाकून घेतलंय. हे बघा परत लगेचच आहे ना शिंगट्या आणि यो मोठा आहे. ये बरं पिंके ह्या साईडला, यो काढून ठेव पिशवीमध्ये.
आता परत येऊ का?
कारण तर आहे ना एका हातामध्ये मोबाईल पण आहे आणि यो मासा
हे बघा हे थोडा मोठा आहे.
मोठा आहे शिंगटे, हो लाल शिंगटे, पण मोठी साईज आहे ना मस्त.
गांडूळ थोडंच राहिलं याला, लावून घ्या आता.
हा लावून घेतो आता, दाखव ना तो.
हे बघा.
हे बघा मोठा आहे ना.
हा मोठा आहे ह्यो.
हा भरपूर शिंगटे, नुसते शिंगटे आता भेटायला लागल्यात गळाला.
मजा यायला लागली पण अंधार झाला.
लय अंधार पडला आता, इतके मासे वाढतात ना आता आहे ना ते मोराचं आहे ना पीस दिसत पण नाही बरोबर, मोराचं पंख ते लावलेलं त्याला. आणि पाणी सुद्धा आहे ना वाढतंय, त्याच्यामुळे ना वाहून पण लय जायला लागलं आता तिकडं खाली.
लवकर यावं लागत ना थोडा.
हे बघा मोठं लागलं मासा पिंके. हे बघ किती मोठं शिंगटे.
हा
शिंगट्या काय?
नाही कोळशी आहे, कोळशी. मला वाटलं की शिंगटे आहे, कोळशी आहे.
हा कोळशी आहे.
हे बघा.
एवढे मोठे शिंगटे कसं काय लागले?
हा ना मला वाटलं की शिंगटे आहे, दिसत नाही बरोबर अंधारामध्ये आता. हे बघा दाखव बरं, चांगलाच मोठा भेटलाय बघा.
हे बघा.
हे बघा घे चल ठेवून. पूर्ण ना अंधार पडले तरी सुद्धा बघा मासे किती वाढतात. आणि जास्त तर लांब काय जायचंय आम्हाला, त्याच्यामुळे थांबलोय. बघा इथं आहे ना बिल्डिंगच्या पलीकडं तर जायचंय. मासे ना बरेचसे भेटल्यात आणि अजून सुद्धा ना मासे वाढतात बरेचसे. पण हे ना ते मोराचे पंख लावल्यात ना, हे दिसत नाही मेन, मग बुडवतात मासे हे, पण दिसत नाही बरोबर, कारण तर आहे ना पूर्ण अंधार पडलाय. आता आहे ना पाऊस पण आलाय परत एकदा.
पिंकीने ना इथं जवळच टाकलंय, दिसतंय पिंकीने टाकलंय ना ते छडीचं, तर दिसतंय ते सफेद, पण मी तिकडे लांबवरती टाकल्याने ते काही दिसत नाही. हे वळतोय का पिंके?
हा.
भेटलं बघ, भेटलं ना,
हा.
निसटलं काय?
शिंगटे आहे, निसटलाय.
हा दाखव बरं.
यो बघा, लय चिकट असतंय ना, ते पकडता पण नाही येत.
हा बघा मी पण पकडलंय. हे बघ पिंके, घे चल काढून.
काय आहे?
शिंगट्याचे
पडला निघून.
निसटतात लगेचच. हे बघा, हे बघा आईने पण मासा पकडलाय, मोठा लागलाय शिंगट्या.
हा. काय आहे? शिंगटे आहे तो.
<laughs> इतकं मोठं आहे ना शिंगट्या. हे बघा जबरदस्त डायरेक्टच.
मला वाटलं कोळस असेल.
हा कोळस असं आम्हाला वाटलेलं. हे बघा शिंगटे, आणि आता आहे ना दाखवायला जमत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट बाहेर काढल्याच्या नंतरच
किती मोठा आहे ना, लयच मोठा आहे. आणि आत खालाय पार त्याने.
दाखव बरं. असं हातावर दाखव बरं, हातावर दाखव,
हे बघा
एकाच हातावर ठेव ना. हे बघा इतका मोठा शिंगटे आहे ना, डायरेक्ट जबरदस्त, लय लय मोठा आहे.
किती मोठा आहे ना.
हे बघा तुम्हाला दाखवतोय, ही साईज बघा शिंगट्याची, अख्खा पूर्ण हातावरती सुद्धा आहे ना बसत नाही, इतका मोठा आहे, लय मोठा आहे.
मगाशी मगाशी कोळस होता, त्याला शिंगट्या बोलत होता ना तो आता.
मागाशी असा कोळशी लागलेले आणि मी म्हणलं की शिंगट्या लागलाय, आणि तितकाच हा आता शिंगट्या लागलाय त्या कोळशी इतका.
आता कोळशी आहे.
हे बघा
काढा.
घे चल, शेवटचा मासा आहे तो आणि इतका मोठा लागलाय ना शिंगट्या.
लय आत खालाय त्याने.
तर आता ना उरकलंय आमचं, कारण तरी ना अजिबातच दिसत नाही, इतके मासे वाढतात ना पण दिसतच नाही. निघालो आम्ही घरी, गाडी त्या साईडला लावली, आता तिकडे चालत जायचंय आणि तिथनं ना मग गाडीवर जायचंय आणि परत आहे ना मध्ये तिकडं उतरून पण जायचं अजून, त्याच्यामुळे ना निघालो आता. बरंच चालायचं अजून तिथं आहे ना उतरून जायला लागणार आहे आईला आणि पिंकीला. तर चला घरी जाऊन आहे ना सगळे मासे तुम्हाला दाखवतोय किती पकडले ते, भरपूर पकडलेत मासे तर, आणि ते पण नुसते शिंगटे. तर चला घरीच भेटू आता. हे बघा आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. आता आहे ना मासे घेतोय काढून इतक्यातच, मासे पिशवीमध्ये जे ते आता आहे ना ताटामध्ये काढून घेऊ. बरेचसे मासे आहेत, दोन तिकडे गेले, दोन तीन ते टाक पिशवी यात ताटामध्ये.
हा. नसते शिंगटे आहे बघा.
हा हे मरळ साईडला गेली,
मराठा जीवत जाईल.
मरळ लवकर मरत नाही. हे बघा इतके मासे आहेत ते पण एकदमच भारीतले, नुसते शिंगटे आहेत बघा.
ते काढ ना बाजूला,
दुसरे ना ढेवरे मासे कमी आहेत.
शिंगट्या बाजूला काढ.
हे बघा इतके डायरेक्ट भरपूर मासे सापडल्यात आणि ते पण एकदमच भारीतले मासे बघा. शिंगटे हे जमा केले ना.
एवढे शिंगटे आहे.
ह्यो मोठा बघा किती मोठा, नीट ठेव बरं शिंगट्या. हे बघा इतका मोठा शिंगट्या भेटलाय आणि हे बाकीचे बारकनले. हे बघा अशी साईज होती काय शिंगट्यांची. आणि हे बारकनले, हे शिंगटे आणि हे शिंगटे सेम आहे पण ही बारकी साईज आहे त्यांची. आणि ह्यो बघा किती मोठा, इकडे एक मरळ आहे.
सफेद बघा, हे सफेद एवढे आहे ना आणि लाल.
हा हा आणि इथं आहे ना हे ढेबरे मासे आहेत आणि तिकडं कोळश आहे. तर आता ना साफ करून घ्यायच्यात लगेचच. साफ करते वेळेस सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतो एकदमच भारी मासे तर एकदम भारीतले सापडलेत आणि रेसिपी सुद्धा आहे ना एकदमच जबरदस्त होणार आहे. लेटच गेलतो नदीवरती ना, 5 4:45ला गेलतो आणि इतके मासे भेटले. थोडे अजून सुद्धा आहे ना लवकर गेलो असतो ना भरपूर मासे अजून सुद्धा भेटले असते. बघा अजून सुद्धा ना जिवंत आहेत मासे सगळेच. मग त्याच्यामधले ना 2-3 मेल्यात फक्त, नाही तर सगळे जिवंत आहेत. आणि पिंकी आहे ना आता मासे साफ करून घेते. हे बघा बघा पिंकीने ना सगळे मासे साफ करून घेतल्यात.
मस्त साफ झाल्यात बघा, साफ करून आणल्यात.
आणि इतके मासे भेटलेत बघा साफ करून इतके. आणि सगळे गोडवे मासे आहेत मेन म्हणजे त्याच्यामध्ये जास्त करून सगळे शिंगटेच आहे आणि फक्त आहे ना 2-3च मासे असतील.
खवले मासे आहेत हे.
हा खवले मासे 2-3च असतील, नुसते शिंगटेत हे बघा. आणि आता आहे ना एकदम मस्तपैकी रेसिपी बनव त्या माशांची नाही का.
हा.
तर तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतोय कालून झाल्याच्या नंतर. अक्षय, छाया आणि अनुष्का तिघांना आहे ना दप्तर भेटलं हे बघा शाळेमध्ये. हे बघा अभ्यासाला लागल्यात आता.
वया पुस्तकं पण भेटल्यात ना त्यांना.
इतकं
दाखव.
मला पेन भेटला.
पेन भेटलाय, <laughs> सगळं भेटलंय ना, कंपास, वया, दप्तर, अजून
चित्रकला.
चित्रकला पण.
हे बघा शिंगट्याची फ्राय आहे, काटे नाही काय नाही त्याला, तर मस्त झाली बघा.
एकदमच भारी माशांची फ्राय बनवली आजच्याला. शिंगटे मासे होते नुसते गोडवे गोडवे. तर थोड्याच वेळामध्ये ना जेवण घ्यायचंय. तर कालवण तर झालंय. तर तुम्हाला ना आता जास्त काय दाखवायला जमायचं नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
बोल ना.